मग तेव्हा होते घराचे गोकुळ झालं. घराचं गोकुळ होऊन जाईल बरं का. घरचे एकामेका एका मतानं राहावं, झगडा करू नये. अगर जर झगडा जर आपण घरात जर केला, कलह निर्माण होते, त्याच्यानं लक्ष्मी नांदत नाही. तुम्ही जर जेवढे घरातले मिळून मिसळून जर राहिले ना, घरातला दोष घेऊन काहीच लागत नाही. माझं तरी मत असं आहे. कोणी कोणी पंचांग जर पाहिलं तर म्हणतात दोष लागला घरामध्ये, वास्तुशांती बरोबर केली नाही. काही वास्तुशांती की नाही, घरचे बरोबर पाहिजे. पत्नी नवरा बायकोसोबत बरोबर पाहिजे, सुनानं सासू सासऱ्यासोबत बरोबर पाहिजे, सासू सासऱ्यानं सुनासोबत बरोबर पाहिजे, आई वडिलांना मुला मुलीसोबत बरोबर पाहिजे. कसा ऐकते आपण? कोणी म्हणते वास्तुशांती नाही केली, वास्तू करायला पाहिजे होता, दोष लागला, घरात दोष आहे. काही दोष नाही, काही नाही. घरचे मिळून मिसळून राहा, तेव्हा घर गोकुळ बनते बरं का, घर गोकुळ बनते. पण आपलं कसं होते माय, आपण काही ऐकत नाही, आहे का नाही? रामाने 14 वर्षाचा वनवास होता. किती वर्षाचा? किती वर्षाचा? 14 वर्षाचा. सीताले होता का? बस सीता काही गरीब घराची होती का? तिच्या बापाच्या घरी काही कमी? पण रामाले 14 वर्षाचा वनवास असताना सीता कोणासंग गेली? कोणासंग गेली? रामासोबत गेली. रामासोबत. कोणासोबत गेली? रामासोबत. रामाने 14 वर्षाचा वनवास होता.